एव्हरीवन, हाय, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे की TET exam केव्हा होणार आहे. तर TET exam सर्वांना माहीत आहे किंवा माहीत नसेल त्यांनी माहीत करून घ्या की 10 नोव्हेंबरला आपली एक्झाम आहे. तर एक्झाम साठी आपण जेव्हा प्रिपरेशन करतो तर आपल्याला माहित आहे क्वालिफाईंग टेस्ट आहे, तर ह्यासाठी सुद्धा आपल्याला मार्क्स पाहिजे असतात. पास व्हायला सुद्धा आपल्याला तेवढे मार्क्स पाहिजे तरच आपण TET paper 1 किंवा 2 पास असणार. कारण जर तुम्हाला शिक्षक म्हणून रुजू व्हायचं असेल तर पहिली ते आठवी साठी TET हे अनिवार्य आहे आणि ह्याच अटेम्प्ट मध्ये तुम्हाला ही TET pass करायची आहे. कारण आयोग पुढे कधी पेपर घेईल काही सांगता येत नाही. त्यासाठी आत्ताच्या या वेळेत 2024 ची TET pass करा, जेणेकरून पुढे तुम्ही वाट बघत बसणार नाही किंवा कधी येते TET असं विचारत बसणार नाही. तर पेपर 1 असो किंवा 2 असो, तुमच्या क्वालिफिकेशन नुसार तुम्ही भरणार आहातच फॉर्म. चालू झाले आहेत फॉर्म भरणं, तुम्ही भरू देखील शकता. पण पासिंग होण्यासाठी किती मार्क्स पाहिजे हे तुम्हाला सांगते. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की TET batch जे आहे आपण फक्त आणि फक्त 1500 रुपये घेत आहे. म्हणजे आजपासून ते तुमचं पेपरच्या डेट पर्यंत जे तुम्हाला फी आहे 1500 आहे. आपण ह्यासाठी कमी केली आहे की सर्वांची क्वालिफाईंग टेस्ट जरी असली तर सगळे पास झाले पाहिजे किंवा होतकरू लोकांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. ऑनलाईनच आपला कोर्स आहे. जर पेपर 1 भरणार तर तुम्हाला परिसर अभ्यास हा पाहायला भेटणार आहे. ओके, तर त्यामध्ये अधिक घटकांचा समावेश असतो, त्याची सुद्धा तुम्हाला ओळख करून दिल्या जाते. त्यामध्ये सामाजिक शास्त्र पेपर 2 मध्ये जे आर्ट बॅकग्राऊंडचे व्यक्ती आहेत त्यांना येणार आहे हा सामाजिक शास्त्र. ओके, बालमानसशास्त्र पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये पाहायला मिळतो. त्यासाठी आपले सर्वच विषय यामध्ये कव्हर होऊन जातात. आपण विषय सगळे शिकवतो. ओके, तुमचा पेपर 1 असेल त्यामध्ये ऍडमिशन होते, पेपर 2 असेल तर त्यामध्ये ऍडमिशन होत असते. फी बिलकुल माफक आहे, तुम्ही मार्केटमध्ये प्राइस पाहू शकता आणि नंतर तुम्ही जॉईन करू शकता. तसंच आपलं जर वैशिष्ट्य पाहिलं, फीचर्स पाहिले तर जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असेल, लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता किंवा टेस्ट सिरीज देखील जॉईन करू शकता. ओके, आपण डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स घेतो. तर चला आपण पेपर 1 साठी किती मार्क्स पाहिजे पास व्हायला हे पाहू. पहिले तर तुम्हाला माहिती आहे मराठी येतोय, गणित येत आहे, सोबतच तुम्हाला इंग्रजी, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास मिळतोय. ठीक आहे, 30-30 क्वेश्चन्स असतात, म्हणजे तुम्हाला हे 150 क्वेश्चन्स आहे आणि त्याचे 150 मार्क आहे. ठीक आहे, आता ही क्वालिफाईंग टेस्ट आहे तर आपल्याला पास व्हायला किती पाहिजे? ठीक आहे, तर आता ओपनचे जर कॅन्डिडेट असेल तर त्यांना 90 गुण लागतील. किती पैकी? 150 पैकी. पेपर 1 साठी बोलत आहोत, 90 गुण त्यांना लागतील म्हणजे बरोबर हे 60% होतील. ओके, जर आता आपण विचार केला की कास्ट मध्ये जे येतात कॅन्डिडेट त्यांच्यासाठी किती मार्क्स पाहिजे तर त्यांना 83 मार्क्स पाहिजे 150 पैकी. ओके, हे गुण आहेत तर हे किती होतील याचे 55%.
ओके, 150 पैकी 83 मार्क जे पाहिजे कास्टमध्ये असणारे कॅन्डिडेटसाठी आणि 90 गुण पाहिजे जे ओपन मध्ये कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी. पेपर 1 विषयी बोललो आहे. पेपर 2 कडे जाताना तुम्हाला माहितच आहे, पेपर 2 मध्ये जर गणित किंवा सायन्स बॅकग्राऊंडचे व्यक्ती असतील तर त्यांना गणित हा विषय सॉल्व्ह करावा लागतो. मराठी त्यांना भेटणार आहे बघायला, बालमानसशास्त्र, इंग्रजी देखील भेटणार आहे. इथे सुद्धा त्यांचे 150 क्वेश्चन्स तयार होतील आणि 150 मार्क्स आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला विषय तुमचा व्यवस्थित निवडायचा आहे. विषय निवडत असताना तुमचा ग्रॅज्युएशन मध्ये जो विषय आहे त्यानुसार तुम्हाला त्याची निवड करायची आहे. म्हणजे जर कोणी गणित विज्ञान घेतलं असेल तर त्यांच्यासाठी. ओके, तर आता जर व्यक्ती ओपनचे असतील तर इथे सुद्धा त्यांना 150 पैकी 90 गुण लागणार आहेत. ओके, 150 पैकी 90 गुण लागणार आहेत म्हणजे ते किती होत आहे, 60% होते. आणि जर कास्टमध्ये असतील, कोणी जर कास्टमध्ये असेल तर त्यांना 150 पैकी लागणार आहे 83 मार्क्स. ओके, तर हे लक्षात ठेवा, जर गणित किंवा विज्ञान हे त्यांचा ग्रॅज्युएशन मध्ये असेल तेव्हाच त्यांनी हा विषय चूज करायचा आहे. फक्त जागा जास्त आहेत, मी करू शकतो अभ्यास असं करू नका. तुमचा जो ग्रॅज्युएशन मध्ये विषय आहे तो करायचा आहे. जर आता आर्ट बॅकग्राऊंडचे कॅन्डिडेट असेल तर त्यांना सामाजिक शास्त्र हे करावं लागते. आता सामाजिक शास्त्रामध्ये भरपूर घटकांचा एकत्रित समावेश असतो, त्यामुळे यामध्ये पण भरपूर जागा असतात. तुमच्या ग्रॅज्युएशन नुसार तुम्हाला चेक करायचं की काय घ्यायचं. इथे सुद्धा तुम्हाला 150 क्वेश्चन आहे, 150 मार्क्स आहे. ओके, ओपनचे जर असतील कॅन्डिडेट तर त्यांना 150 पैकी लागणार आहे 90 गुण. ओके, 90 गुणवरच पासिंग आहे. 89 जर पडले तर तुम्ही फेल होऊ शकता, कारण ही क्वालिफाईंग टेस्ट आहे. 90 म्हणजे किती झाले इथे तुम्हाला 60% होत आहे. जर कास्टमध्ये कॅन्डिडेट असतील तर त्यांना 150 पैकी 83 लागणार आहेत गुण. ओके, म्हणजे 55% त्यांना पाहिजे म्हणजे पाहिजे. ठीक आहे, यावरच पासिंग आहे. क्वालिफाईंग जरी असले तरी एक्झॅक्टली तुम्हाला तेवढे मार्क्स पाहिजेच आहे. ओपन वाल्यांसाठी 90 आहे तर कास्ट वाल्यांसाठी 83 गुण आहेत. ओके, तर तुम्हाला ते एनी how any condition आणायचेच आहेत तेवढे मार्क्स. तसेच आपल्या बॅचेस सुरू झाले आहे. आपण पेपर 1 आणि पेपर 2 चे बालमानसशास्त्र एकत्रित घेतो आणि तुम्ही वैशिष्ट्य देखील बघू शकता. तर फी एकदम माफक स्वरूपात दिली आहे. ओके, तर तुम्ही हे घेऊ शकता. ठीक आहे, तसंच आपलं फ्री लेक्चर्स आहे युट्यूबवर, तुम्ही बघू शकता. पहिले तुम्ही युट्यूबवरचे लेक्चर्स बघा आणि नंतर तुम्ही इथे फ्री लेक्चर्स बघितल्यानंतर लाईव्ह क्लास इथे जॉईन करू शकता. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.